संजय घोडावत विद्यापीठाचे विश्वस्त विनायक भोसले यांचं शिक्षण क्षेत्रात अतुलनीय योगदान दिल्याबद्दल राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. नवभारत या हिंदी दैनिकाला 90 वर्षे पूर्ण होत असल्याच्या निमित्तानं नवभारतचे शिल्पकार हा कार्यक्रम घेण्यात आला. नवभारताच्या निर्मितीसाठी योगदान देणाऱ्या भारतातील काही मान्यवरांचा यावेळी गौरव करण्यात आला. याप्रसंगी लोकसभा खासदार पूनम महाजन, नवभारत समूहाचे व्यवस्थापकीय संचालक निमिषबाबू माहेश्वरी उपस्थित होते. घोडावत विद्यापीठाचे चेअरमन संजय घोडावत यांनी विद्यापीठाची जबाबदारी विश्वस्त विनायक भोसले यांना दिल्यानंतर संजय घोडावत इन्स्टिट्यूट, संजय घोडावत IIT आणि मेडिकल अकॅडमी, संजय घोडावत स्पर्धा परीक्षा केंद्र यांच्या माध्यमातून शिक्षणाचा विस्तार सर्वदूर पोहोचवला. यामुळे शिक्षण क्षेत्रात अविरत काम करणारी शिक्षण संस्था म्हणून संजय घोडावत विद्यापीठ नावारूपाला आलं. यामुळे राष्ट्रीय, राज्य आणि संस्थांतर्गत पातळीवर विविध पुरस्कारानं या शिक्षण समूहाला गौरवण्यात आलंय. या पुरस्काराबद्दल बोलताना विनायक भोसले म्हणाले की संजय घोडावत यांनी वेळोवेळी केलेल्या मार्गदर्शनामुळं आणि पाठिंब्यामुळं हे शक्य झाले. विद्यार्थी हा केंद्रबिंदू मानून त्यांना आंतरराष्ट्रीय पातळीवरील सोयीसुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. हा पुरस्कार घोडावत विद्यापीठात कार्यरत असणाऱ्या सर्व टीमचा आहे. या पुरस्काराबद्दल चेअरमन संजय घोडावत, कुलगुरू प्रोफेसर उद्धव भोसले, कुलसचिव डॉक्टर विवेक कायंदे, सर्व अधिष्ठाता प्राध्यापक यांनी अभिनंदन केलं आहे. मराठी S न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.